नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार दुपारनंतरचे सोयाबीन बाजारभाव, म्हणजे दिनांक 18 ऑगस्ट 2025, आज वारे सोमवार. जगदंबा ट्रेडिंग कंपनी माळेगाव जवळ सोडी फाटा येथील आजचे सोयाबीन बाजारभाव. तर मित्रांनो, आजचे चालू खरेदी सोयाबीन बाजारभाव. मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला सोयाबीनचे पेमेंट लगेच पाहिजे असेल, जगदंबा ट्रेडिंग कंपनीमध्ये आज सोयाबीनला 4700 रुपये क्विंटल या ठिकाणी आज सोयाबीनला बाजारभाव मिळत आहे. तर मित्रांनो, नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी. बीड जिल्ह्यातील व तसेच केज तालुक्यातील मित्रांनो, हे होते आजचे सोयाबीन मार्केट रिपोर्ट.